नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आदित्य रश्मी उद्धव ठाकरे. आपण सर्वच पाहतात की ही लढाई आपली जी आहे, मुंबईमधली निवडणूक जी आहे, लोकसभेची निवडणूक जी आहे, ती आपल्या सर्वांसाठीच फार महत्वाची आहे. आणि ही निवडणूक महत्वासाठी आहे कारण आपण जेव्हा मुंबईकर म्हणून लढतो तेव्हा महाविकास आघाडीला म्हणजे आम्हाला सर्वांना मुंबई दिसते आणि भाजपला कर दिसतो. आपण सर्वच जण भूषण पाटीलजी यांच्यासोबत भक्कमपणे उभे आहात हे मला माहिती आहे, पण आपल्याला मतदानाच्या दिवशी वीस तारखेला काँग्रेसच्या हाताला जाऊन मतदान करायचं आहे, भूषण पाटीलजींसाठी मतदान करायचं आहे, कारण आपल्या समोर जे उमेदवार आहेत ते एक एअरड्रॉप झालेले उमेदवार आहेत, पॅराशूटमधून उतरलेले उमेदवार आहेत. आपण तसं तर पाहिलं असेल, गोपाळ शेट्टीजींना अचानक बाजूला करून हे ना दिल्लीमधून पाठवलं गेलं. प्रश्न अनेक येतात की खरोखर जर जिंकले, चुकून जिंकलेच हे उमेदवार भाजपचे, ते आपल्यामध्ये राहणार आहेत का, मुंबईत खरोखर राहणार आहेत का, हक्काचे मुंबईकर आहेत का, उत्तर मुंबईमध्ये राहणार आहेत का? जसं आधीचे आपले खासदार असतील किंवा आता भूषण पाटीलजी जे भावी खासदार आहेत, काही बरं वाईट घडलं कधी घडू नये तरी आपल्या सुखदुःखात जे धावून येणारे आहेत, तिकडच्या तिकडे राहणारे आहेत, अशा उमेदवाराला मला वाटतं आपण विजयी करणं गरजेचं आहे. पियुष गोयल साहेब हे आपल्याला माहिती आहे, स्वप्न बाळगून आहेत की सगळ्याच्या झोपडपट्ट्या आहेत आपल्या मुंबईतल्या आहेत. आमचं जे स्वप्न आहे की तिकडच्या तिकडेच घर मिळालं पाहिजे. पियुष गोयल साहेबांचं स्वप्न आहे की ह्या सगळ्यांनाच घेऊन मिठागरांमध्ये, मग वसई विरारचं असो, वडाळ्याचं असो, नेऊन असंच सोडायचं आहे. आपण ह्यांना मतदान करू शकाल का? जी भाजपा महाराष्ट्र द्वेष्टी आहे, मुंबई द्वेष्टी आहे, ज्या भाजपाने मुंबईचा कणा मोडण्याचा प्रयत्न केला, आर्थिक जी शक्ती आपली ती संपवण्याचा प्रयत्न करा आणि करत राहते, त्यांना मतदान करणार की तुम्ही आपल्या महाविकास आघाडीचे भूषण पाटीलजी यांना मतदान करणार, हा विचार करून तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. आपल्याला हवा आहे तो मुंबईचा आवाज दिल्लीत पाहिजे. आपल्याला भाजपला फक्त मम म्हणणारं नाही तर आरेला कार्य करणारं आणि इंडिया आघाडीचं सरकार चार जूनला जेव्हा बसेल तेव्हा मुंबईच्या हक्काचे खासदार आपले महाविकास आघाडीचे दिल्लीत पाहिजेत, तसंच उत्तर मुंबईतून हक्काचे खासदार भूषण पाटीलजी हे दिल्लीत पाहिजेत. आपल्याला एवढंच सांगतो की मतदान करत असताना विचार करून मतदान करा, तिथे उत्तर मुंबईत हाताला मतदान करा आणि महाविकास आघाडीला विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.